हे आपल्याकडे कोकोपीट आहे. कोकोपीट आणि ग्रोईंग बॅग्स आहेत. कोकोपीटमध्ये आपल्याकडे वेगवेगळे व्हेरियंट आहे साईजनुसार. त्याच्यामध्ये कोकोपीट फाईनमध्ये एक येतं, फायबरमध्ये एक येतं, त्यानंतर कोको चिप्स म्हणून येतं, जे काही ब्रॉड साईज आहे, ते आपण मल्चिंगसाठी वगैरे वापरतो. त्यानंतर या ग्रोईंग बॅग्स आहेत. या ग्रोईंग बॅग्सची लाईफ आहे 3 इयर्स आणि कोकोपीटची लाईफ आहे 3 कल्टिवेशन. 3 कल्टिवेशन नंतर ते जे डिकम्पोज झालेलं कोकोपीट आहे ते आपण खत म्हणून वापरू शकतो. त्यानंतर रिफिल करायचं कोकोपीट याच्यामध्ये आणि या बॅगची लाईफ 3 वर्ष आहे. याच्यामध्ये आपण कॅप्सिकम घेऊ शकतो, स्ट्रॉबेरी घेऊ शकतो, फळवर्गीय पालेभाज्या वगैरे सगळे घेऊ शकतो. गार्डनमध्ये करू शकता, पॉली हाऊसमध्ये करू शकता. हा जो मागचा जो प्लॉट आहे टोमॅटोचा, हा आपण या बॅगवरती काढलेला आहे आपला.
पूर्ण या बॅगवरती काढला.
या पूर्ण या बॅगवरती काढलेला आहे. फळ फ्रूट साईज वगैरे तुम्ही बघू शकता.
हां
त्यानंतर खाली हे पण आपण आर्टिकल आणलेलं आहे नवीन. हे म्हणजे शहरी भागासाठी आपण नाही का, हां, छोटे छोटे रोपं वगैरे लावण्यासाठी.
हां, छोटं.
त्यानंतर जे काही डीप रुटेड प्लॉट असतील त्याच्या खाली इथून मुळ्या खाली येणार आणि यात डीप इन्सर्ट होणार.
हां हां, ओके, हां.
हो, म्हणजे त्याला आणखी सपोर्ट दिला आहे आपण त्याला.
आणि हे ऑनलाईन पण भेटतं तुमचं?
नाही, ऑनलाईन जर बल्क ऑर्डर असेल तरच आपण ऑनलाईन देतो. इथे उरुळी कांचनला आपलं ऑफिस आहे, पुणे सोलापूर हायवे सोरतापवाडीला. ती पूर्ण नर्सरी लाईन आहे, त्या लाईनला आपलं ऑफिस आहे.